प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्तानं शहादा येथील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे भव्य रक्तदान शिबिर राबवण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरात व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्त रक्तदान केलं आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान म्हणून एकशे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करत समाज बांधिलकी जोपासली आहे. सदर या शिबिराचं उद्घाटन आमदार राजेश पाडवी व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते झाला आहे. तर या शिबिराला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भेट दिली असून त्यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुकही केलं आहे. त्याच प्रकारे आमदार राजेश पाडवी यांनीही या समाजकार्याचं कौतुक केलं आहे.
आज प्रभू श्रीरामाचं आज या देशामध्ये आगमन होत आहे. आज अयोध्या येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होताना आपण पाहतो, एक संपूर्ण देशामध्ये अ, कुठं ना कुठं सर्वच अ, समाजाकडून मोठ्या उत्साहात हा एक अ, मंगल महोत्सव साजरा केला जातोय. त्या निमित्तानं सर्व समाजाच्या लोकांनी काही ना काही, कोणी अ, रक्तदान शिबिर ठेवतंय, कोणी अन्नदान करतंय, कोणी स्वच्छता अभियान राबवतंय, अशा अनेक प्रकारच्या सेवा सर्व समाजातून दिल्या जातात. आज या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडिया च्या माध्यमातून आज या ठिकाणी अ, शहादा शहर पत्रकार संघातर्फे आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या अ, माध्यमातून ते या ठिकाणी आज सर्व शहादा शहरासाठी त्यांनी एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्याच्यामुळे कोणातरी प्राण वाचत असतात, म्हणून आज या ठिकाणी अ, ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. मी आयोजकांचं आणि सर्व पत्रकार संघाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना ही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि सर्वांना आजच्या या मंगलमय सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर या कार्यक्रमाला प्रांताधिकारी सुभाष दळवी, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, तहसीलदार दीपक गिरासे, मुख्याधिकारी दिनेश सिनारे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष रमाकांत पाटील यांसह विविध पक्ष व संघटनातील पदाधिकारी तसेच व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे पदाधिकारी व सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, शहादा.